नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे रविवार, दुपारचे तीन वाजलेले, छान ऊन पडलं होतं. तर म्हटलं आता स्प्रिंग येत आहे, एरवी हिवाळ्यामध्ये plants येत नाहीत. मला थोडी प्लांट्सची आवड आहे, तर म्हटलं घरात थोडेसे आपण plants वगैरे आणूयात जे टिकतील. आता स्प्रिंग येतोय, समरमध्ये थोडे आजूबाजूला इथे सगळे गार्डनिंगचा वगैरे शौक असतो लोकांना, ते करतात. तर तसंच म्हटलं आपणही थोडेसे plants वगैरे बघूयात. इथे घराजवळच आम्हाला एक दहा मिनिटाच्या अंतरावर एक नर्सरी आहे, तर आम्ही आज तिथे चाललोय. बघूयात कसे छान plants मिळत आहेत आपल्याला. चला Devansh, let's go.
Mama, I'm going so fast with my bike.
Yes, oh you
Yes.
okay.
Mama, I'm doing it.
आपण आता पोहोचलेलो आहे नर्सरी समोर. तुम्हाला बाजूला दिसत असेल की नर्सरी आहे, इथे भरपूर प्रकारची फुलं आणि काही शोची झाडं आहेत जी तुम्ही घरातही ठेवू शकता. आणि भरपूर सुंदर अशी ट्युलिप्स आणि इथे बऱ्याच प्रकारची फुलं वगैरे आहेत. खूप छान इथे त्यांनी अरेंज करून ठेवलेलं आहे. स्प्रिंग आलेला आहे, लोक भरपूर खरेदी करताना दिसत असेल. तर चला आपण त्या एंट्रन्सने आपण आत जाऊया. तर हा आहे आपल्या नर्सरीचा एंट्रन्स. आपण आता आत जाऊन बघूया. भरपूर फुलं दिसत आहेत इथे. ते ट्रॉलीज वगैरे आहेत तुम्हाला एकत्र ठेवण्यासाठी फ्लॉवर्स. खूप सुंदर अशी प्रकारची फुलं दिसत आहेत इथे. आत आल्या आल्यास खूप सुंदर सुगंध दरवळला इथे. तुम्ही बघू शकता इथे खूप प्रकारची, मला नावं नाही माहिती, पण इथे आहेत भरपूर. खूप सुंदर अशी ट्युलिप्स आहेत, कलर्स. ही शोची झाडं दिसत आहेत. खूप सुंदर कलरफुल असं दिसतंय. खूप छान व्ह्यू आहे. इथे ट्युलिप्स हे खूप कलर्समध्ये अवेलेबल आहे. हे जरबेरा. Yes, Devansh.
That's a flower.
Wow, which flower is that?
I
Which color is that? Orange. हे कोथिंबीरचं प्लांट दिसतंय इथे. छोटे छोटे त्यांनी रोपं बनवून ठेवलेली आहेत. पलीकडच्या साईडला काही फुलं दिसत आहेत.
इथली नावंही खूप वेगवेगळी आहेत, लक्षात येत नाहीत. ही फुलं फार सुंदर दिसतात, ही मी पाहिली आहेत. बऱ्याच जणांच्या घरात समोर दिसतात. खूप सुंदर कलर्समध्ये अवेलेबल आहेत. Red, yellow, white, orange, pink. देवांशलाही खूप छान वाटतं इथे कलरफुल फ्लावर्स वगैरे बघून. इथे तुम्हाला दिसत असेल त्यांनी एक छोटा पॅरेट ठेवलेला आहे, खूप क्यूट आहे तो.
Say hello.
Devansh, say hello.
Say hello. Okay, then what?
गोड आहे तो. देवांशला फार इंटरेस्ट येतो त्याच्याशी बो बोलण्यामध्ये. इथे खूप बऱ्याच प्रकारची झाडं दिसत आहेत. हा प्रकार मी नवीनच पाहिलेला आहे. मून कॅक्टस नाव आहे याचं. खूप सुंदर कलर्समध्ये दिसतंय. कॅक्टसचाच एक प्रकार आहे मून कॅक्टस म्हणून, वेगवेगळ्या कलर्समध्ये अवेलेबल आहे इथे. आणि हे आपलं नॉर्मल कॅक्टसचे प्रकार आहेत, बरेच दिसत आहेत इथे. सगळं कॅक्टसच आहे हे. हो, आपल्याकडे निवडुंग म्हणतात याला. खूप शार्प एजेस आहेत त्याचे. भरपूर प्रकार दिसतात इथे कॅक्टसमध्ये.
वाळवंटी प्रदेशात येणारे झाडं आहेत. वाळवंटी प्रदेश जे असतात त्या ठिकाणी अशी निवडुंग वगैरे ही झाडे वगैरे.
इथे हे सेट्स दिसत आहेत. इथे वेगवेगळ्या फुलांच्या बिया वगैरे दिसत आहेत, छोट्या छोट्या सीड्स आणि माती वगैरे ठेवलेली आहे त्यांनी. या साईडला सगळी शोची झाडं दिसत आहेत. Waffle plant, double Z plant. मी ॲक्च्युली हे एक वेगळाच प्रकार आहे, खूप क्यूट वाटतोय. अगदी गुलाबाच्या फुलासारखं हे झाड दिसतंय, खूप सुंदर आहे. यांनी बरू भरपूर छोटी छोटी रोपंही बनवून ठेवलेली आहेत. छोटी जी रोपं आहेत ती पाच डॉलरपर्यंत आहेत. थोडीशी मोठी दिसत आहेत ती एक बारा पंधरा डॉलरपर्यंत आहेत.
इथे हे स्नेक plants दिसत आहेत. ह्या झाडांमुळे ऑक्सिजन खूप छान तयार होतो, तर लोक घरात ही भरपूर ठेवताना दिसतात स्नेक plants. ते हा एक वेगळाच प्रकारचं दिसतंय, वेणी घातल्यासारखं दिसतंय अगदी. भरपूर प्रजाती दिसतात झाडांच्या. हे आपलं मनी plants. हे इथे बोन्झाय ट्री दिसतंय. छान छोटी छोटी दिसत आहेत, त्यांनी बनवून ठेवलेली आहेत रोपं. इथे पुन्हा काही फुलं दिसत आहेत, फुलझाडं. छोटी छोटी फुलं आहेत पण खूप सुंदर अगदी दिसत आहेत. खूप लहान आहेत आकाराने आणि रंग वगैरे अगदी सुरेख दिसत आहेत. इथे काही गार्डनिंगची वस्तू ठेवलेल्या आहेत. पाणी मारण्याचे फवारे, स्प्रेज आहेत. वेल वगैरे असेल तर त्याला सपोर्ट देण्यासाठीच्या वेळूच्या काठ्या दिसत आहेत. इथे गार्डनिंगचे बरेचसे औषधं वगैरे आहेत, खत आहेत, बरंच काही दिसतंय इथे. ह्या इथे याच्यामध्ये सीड्स आहेत, तुम्हाला चित्र दिसत असतील. सॅलरी आणि कॅबेज, बीटरूट आहे. इथे वाटाण्याच्या आणि बऱ्याच दिसत आहेत इथे. लाल मुळा, हे कलिंगड आहे, टोमॅटो, भोपळा, हे पालक आहे, हे वाटाणे दिसत आहेत, सेलरी, कुकुंबर, कॅरेट आहे, तिथे गाजर आहेत आणि बरीच इकडनं या साईडला फुलं झाडांच्या ज्या बिया आहेत त्या दिसत आहेत. भरपूर प्रकारचे फुलं आहेत इथे. सनफ्लावर्स दिसत असतील तुम्हाला. ते झेंडू एक आहे इथे दिसत आहेत मला.
इथे काही भाज्या दिसत आहेत अजून भरपूर. इथे गार्डनिंगचा शौक आहे, कारण विंटरमध्ये सगळे आतच असतात लॉक, तर स्प्रिंगमध्ये त्यांना चान्स मिळतो. समरमध्ये वगैरे भरपूर त्यांच्या बॅकयार्ड्समध्ये ते गार्डनिंग वगैरे करताना दिसतात. तुम्हाला दिसत असेल मागे भरपूर झाडं वगैरे दिसत आहेत आणि इथे भरपूर अवजारं आहेत. इथे दिसत असतील तुम्हाला माझ्या मागे भरपूर अवजारे आहेत इथे. आणि इथे विंटरमध्ये जनरली लोकांना जास्त चान्स मिळत नाही बाहेर पडण्याचा, तर समरमध्ये लोकांना इथे आवड आहे बाहेर आपल्या त्यांच्या बॅकयार्ड्समध्ये वगैरे ते गार्डनिंग आणि असे भरपूर काही स्वतः सगळी कामं करतात. इथे असं नाही आहे की कोणी माळी आहे वगैरे, इथे सगळी कामं स्वतः करणं प्रेफर करतात. त्यांना खूप आवडीने ते त्यांची बाग वगैरे सजवतात बॅकयार्ड्समध्ये. खूप सुंदर अशा पद्धतीची फुलं आहेत इथे. आणि इथल्या लोकांना म्हणजे प्रत्येक गोष्ट स्वतः करायची सवय आहे, तर त्यांना खूप नॉलेजही आहे त्या बाबतीत आणि ते सगळं स्वतः करणं पसंत करतात. तर आमच्या दिवांशला हा रेड कलर खूप आवडलाय, सो आम्ही हे प्लांट घेतोय. आणि मला हे पिंक कलरची फुलं खूप आवडली, खूप सुंदर दिसतात छोटी छोटी, तर ही एक मी घेतली आहे. ते सगळे सायंटिफिक नावं दिलेली आहेत, त्यामुळे काही गोष्टी लक्षात येत नाही. जी झाडं माहिती आहेत ती लक्षात येत आहेत. याचं नाव नेक्टर प्लांट का काय असं माझ्या माहितीप्रमाणे मी ऐकलेलं आहे. याच्यात असं बोट ठेवलं की ते बंद होतं, किडे वगैरे त्याच्यात अडकताना मी असं म्हणजे टी व्हीवर वगैरे पाहिलेलं आहे. नेक्टर प्लांट असंच नाव असावं कदाचित. अजून बाहेरही खूप प्लांट्स दिसतात, चला आपण बघू. बऱ्याच प्रकारचे पुदिना आहे तिथे, ऑरेंज मिंट आहे आणि अजून काही पायनॅपल मिंट वगैरे बरेच फ्लेवर्ड पुदिना दिसत आहेत तिथे. हे सगळा पुदिना आहे वेगवेगळ्या फ्लेवर्ड मध्ये. तिथे तो चॉकलेट मिंट पुदिना दिसतोय, हा चॉकलेट मिंट आहे. हा इथे ऑरेंज मिंट आहे, हा इथे पायनॅपल मिंट आहे. हे फ्लेवर्ड पुदिना आहे, नवीनच पाहिलेले मी पण. फ्लेवर्ड मध्ये पुदिना मिळतोय.
हे बरेच गुच्छासारखी फुले दिसत आहेत. खूप कलर्स आणि शेड्स आहेत. काही दोन शेड्समध्ये दिसत आहेत फुले आणि काही सिंगल कलर्समध्ये दिसत आहेत तुम्हाला. इथे ट्युलिप्सचेही बरेच प्रकार दिसत आहेत. खूप सुंदर असं फाउंटन आहे. देवांशला पाणी खेळायला आवडतं, सो तो बसलाय तिथे. सुंदर डिझाईन आहे तिथे फुलांचे. मला त्यातल्या त्यात हे कलर्स खूप आवडले. हे खूप सुंदर असे शेड्स दिसत आहेत. खूप छान कलर दिसतोय हा. मी जनरली हे कलर पाहिले होते, हा कलर मी पहिल्यांदाच पाहते. हे वरती नेप्रोलिपिसचं झाड छोटं दिसतंय. खूप सुंदर कलर्ड आहेत. हा वाईन शेड इतका सुंदर दिसतोय, खूप सुंदर दिसतोय हे. इथे भरपूर रोजेस दिसत आहेत. खूप वेगळं दिसतंय हे. खूप साऱ्या पेटल्स दिसत आहेत याच्यामध्ये. बरेच कलर आहेत, व्हाईट, येलो, रेड, पिंक. मागे काही आर्टिफिशियल डेकोरेशनसाठी प्लास्टिकची फुलं वगैरे दिसत आहेत तुम्हाला. इथे त्यांनी छोट्या छोट्या कुंड्या वगैरे आहेत, सिरॅमिकच्या आहेत, काही प्लास्टिकच्या दिसत असतील तुम्हाला. भरपूर कुंड्या दिसत आहेत इथे, कलर्स. इथे खूप आवडीने गार्डनिंग करणं पसंत करतात लोक. वेदरनुसार इथे त्यांनी टेम्परेचर, ज्या ज्या झाडांना जसं टेम्परेचर हवंय त्यानुसार त्यांनी ते सेट करून आतमध्ये काही फुलं स्टोअर केलेली आहेत. तुम्हाला बुके किंवा असं काही घेऊन जायचं असेल तर ती फुले कट केलेली फुले आहेत इथे, ती दिसत आहेत तुम्हाला. खाली भरपूर फुलं दिसत आहेत. इथे तुम्हाला बुके वगैरे दिसत असतील, ते त्यांनी स्टोअर करून ठेवलेले आहेत. सव्वीस डॉलरला मिक्स बुके आहे आणि पलीकडे एक मिक्स बुकेट आहे वेगळ्या कलरचा, तर तो आहे अठ्ठावीस डॉलर्सचा. वरती ट्युलिप्स दिसत आहेत काही, खाली इथे दुसरे बुके आहेत. तुमच्या चॉईसनुसारही तुम्ही बनवून घेऊ शकता. इथे ऑरेंज आणि व्हाईट जरबेराची फुलं आहेत, त्याचा एक बुके दिसतोय, तो आहे चोवीस डॉलर्सला.
इथे बेबी ब्रेथ सिंगल स्टेम्स जे मध्ये आपण डेकोरेशनसाठी वगैरे वापरतो हारांमध्ये वगैरे, ती फुलं दिसत आहेत. आणि इथे शॉर्ट स्टेम रोजेस आहेत, कट करून ठेवलेत त्यांनी प्रिझर्व करून. इथे रेट्स दिसत असतील तुम्हाला. डॅडीला बाय बाय करा, बाय करा डॅडीला, हाताने हाताने बाय करा.
This is actually nice. And it smells good too. All right. These are nice. When it blossoms, like, like is two enough? Yeah.
तर आताच आम्ही plants खरेदी करून बाहेर आलेलो आहे. खूप छान वेगवेगळ्या प्रकारची फुलं आम्हाला दिसली. काही पुदिन्याचे खूप प्रकार दिसले, काही स्नेक plants, काही शोची झाडं जी टिकणारी वगैरे, ज्याला सनलाईट तुम्ही घरातही ठेवलं तरी तुम्ही यूज करू शकता. खूप सारी सुंदर सुंदर झाडं आणि प्रजाती पाहिल्या आम्ही. त्यातली मला जी आवडली फुलांची वगैरे आणि स्नेक प्लांट वगैरे, मी ते घेतलेलं आहे घरात लावण्यासाठी, जेणेकरून त्याला सनलाईटही मिळेल आणि घरातही थोडंसं ऑक्सिजनचं प्रमाण वाढेल त्यासाठी. सो असेच आमच्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.